नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये जागतिक कौशल्य विकास स्पर्धेचं आयोजन फ्रान्समध्ये करण्यात येणार आहे. त्यासाठी जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर आणि देश पातळीवर वेगवेगळ्या कौशल्य विकास कार्यक्रमांचं आयोजन केलं जाणार आहे. त्यासाठी तेवीस वर्षाच्या खालील युवकांनी सात जानेवारीपर्यंत अर्ज करावेत असं जिल्हा कौशल्य विकास कार्यक्रम रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राचे सहाय्यक आयुक्त रणवसे यांनी केलेलं आहे. मित्रांनो, ही जागतिक पातळीवरची कौशल्य विकास स्पर्धा ही खूप मोठी स्पर्धा आहे आणि दर दोन वर्षांनी या स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. इच्छुकांनी गुगल प्ले स्टोअरवरून स्किल इंडिया डिजिटल हे ॲप डाउनलोड करावं आणि त्यावर नोंदणी करावी. नोंदणी केलेल्या उमेदवारांना सर्व माहिती देण्यात येईल. यात निवडून आलेल्या उमेदवारांना जागतिक मानांकनासाठी पाठवण्यात येईल. या स्पर्धेच्या पात्रतेचे निकष हे पुढीलप्रमाणे आहेत. उमेदवाराचा जन्म एक जानेवारी दोन हजार दोन किंवा तदनंतरचा असणं अनिवार्य आहे. जागतिक कौशल्य स्पर्धेसाठी अभ्यासक्रम पुढीलप्रमाणे आहेत. Three D digital game art, auto body repair, automobile technology, bakery, beauty therapy, bricklaying, cabinet making, car painting, carpentry, C N C milling, C N C turning, concrete construction work, cooking, electrical installation, electronic mechanical engineering, mobile application development, mobile robotics, painting and decorating, plastering and drywall system, plumbing and heating, print media technology, prototype modelling, refrigeration and air conditioning, renewable energy तसंच additive manufacturing, cloud computer, cyber security, digital construction, industrial design technology, industry four point zero, information networking, cabling, mechatronics, robot system integration and water technology. अधिक माहितीसाठी उमेदवारांनी जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, मुंबई उपनगर एकशे पंच्याहत्तर, श्रेयस चेंबर, पहिला मजला, doctor D N road, Fort, Mumbai एक येथे प्रत्यक्ष अथवा दूरध्वनी बावीस बासष्ट चौसष्ट चाळीस यावर संपर्क करावा. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.